पाच फेब्रुवारी सोळाशे चौसष्टच्या इतिहासाच्या पानात हरवलेले मर्द मराठा वीर नारो बापूजी मुदगल देशपांडे हे छत्रपतींचे बालसवंगडी होते. स्वराज्य स्थापनेच्या शपथविधीतील एक अनमोल सवंगडी म्हणजे नारो बापूजी मुदगल हे होत. शाहिस्ते खान पुण्यात लाल महालामध्ये आपल्या विशाल सैन्याबरोबर मुक्कामाला असताना त्याने इथल्या गोरगरीब रयतेला प्रचंड त्रास दिला. त्याने प्रजेकडून अमाप लूटही केली. शाहिस्ते खानाला धडा शिकवण्यासाठी शिवरायांनी स्वतः तीन एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी लाल महालात घुसून शाहिस्ते खानावर हल्ला केला आणि त्याला आपली चुणूक दाखवली. शिवरायांच्या आक्रमकतेमुळे भयभीत झालेला शाहिस्ते खान तीन दिवसांत आपल्या फौजेसह पुणे सोडून पाय लावून पळाला. जाताना त्यानं केलेली लूट सोबत घेऊन गेला. शाहिस्ते खानाने स्वराज्याची अपरिमित हानी केली. स्वराज्याचा डोलारा पुन्हा उभा राहणे आवश्यक होते. मार्ग काही सापडत नव्हता. शिवरायांनी बहिर्जी नाईकांवर आर्थिक स्रोत शोधण्याची जबाबदारी सोपवली. बहिर्जी नाईकांनी आपली जबाबदारी पार पाडली. राजे सुरत मारली आणि अगणित द्रव्य गवसेल ही गोष्ट त्यांनी महाराजांना सांगितली आणि ती महाराजांना पटली देखील. शाहिस्ते खानाने स्वराज्याची केलेल्या नुकसानीचा बदला म्हणजे सुरतेवर छापा. मराठ्यांच्या इतिहासातील एक गौरवास्पद घटना. या घटनेनंतर शिवरायांच्या शत्रूंनी इतका धसका घेतला की त्याचे वर्णन इंग्रजी पत्रांमध्ये Surat trembles at the name of Shivaji म्हणजेच शिवरायांच्या नावानेच सुरत थरथर कापते अशा पद्धतीने केल्याचं पाहायला मिळतं. शिवरायांना जगभर पोहोचवणाऱ्या अनेक प्रसंगांपैकी हा एक प्रसंग. शिवरायांची राजनीती, युद्धनीती, पराक्रमाचा एक उत्कृष्ट नमुना. स्वराज्य स्थापनेच्या शपथ घेण्यापासून, स्वराज्याचे पहिले तोरणा घेण्यापासून महाराजांच्या सर्व कार्यात सदैव सोबत असणारे नारो बापूजी मुदगल. इतिहासकारांनी या महान मावळ्यास वंचित ठेवले. शिवरायांच्या विश्वासातील ते बालमित्र होते. सहा जानेवारी ते नऊ जानेवारी सोळाशे चौसष्ट पर्यंत महाराजांनी मनसोक्त सुरतेवर छापा टाकला. बादशहाची सुरत बदसुरत झाली. सुरतेची धनलक्ष्मी घेऊन मराठे थेट लोहगडावर पोहोचले. तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी एक मोठी वाईट घटना घडली, ती म्हणजे शिवरायांचे वडील शहाजीराजे यांचा स्वर्गवास झाला. शहाजीराजांच्या मृत्यूची बातमी कळताच महाराज राजगढी निघून गेले. पाच फेब्रुवारीस मराठा फौजेचा माग काढत मोगली हेर लोहगडाच्या आसमंतात पोहोचले आणि तडक मागे जुन्नर होऊन मुकुंदसिंह लोहगडाच्या दिशेने निघाला. मुकुंदसिंहास अटकाव करण्यासाठी महाराजांचे बाळ सवंगडी नारो बापूजी मुदगल हे सरसावले. वडगावजवळ नारो बापूजींच्या आणि मुकुंदसिंहाच्या सैन्याचा सामना झाला. मुघलांकडे अनेक घोडेस्वार, तिरंदाज आणि बंदूकधारी सैनिक होते. तरीसुद्धा मराठ्यांच्या युद्धतंत्रासमोर मुघलांचा निभाव लागत नव्हता. नारो बापूजी आपली नागवी समशेर नाचवत मोघलांवर असे काही तुटून पडले की मुघलांची त्रेधा तिरपीट उडाली. या वीराला कसा थोपवावा हे मुकुंदसिंहास कळत नव्हते. शेवटी मुघली तिरंदाजाने सोडलेला तीर नारो बापूजींच्या छातीत घुसला आणि ते धरणीवर कोसळले. पाच फेब्रुवारी सोळाशे चौसष्ट नारो बापूजी मुदगल यांचे बलिदान दिवस आहे.
जानेवारी आणि फेब्रुवारी सोळाशे चौसष्ट मध्ये महाराजांना सलग दोन संकटे आली. एक शहाजी राजे व स्वराज्य स्थापनेपासून ते स्वराज्यातील सर्व सुखदुःखात खांद्याला खांदा लावून भावासारखा बालसवंगडी नारो बापूजी मुदगल हे स्वर्गवासी झाले. राजे खूप दुःखी झाले. नारो बापूजी मुदगल यांच्या बलिदानानिमित्त इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या चॅनेलतर्फे त्यांना विनम्र अभिवादन. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.